नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. आता परवा उद्या आमच्या भाचीबाईंचं लग्न आहे, त्याची तयारी चालू आहे. लग्नासाठी कल्याणचे मामा पण आलेले आहे. मस्त आता मामांना एकदा चहा करते. तुरुबाळाला पण चहा पाव खायचं होतं, तर म्हटलं जरा तुरूला पण एकदा चहा पाव देऊ. आणि त्याच्यानंतर मला करायचा आहे स्वयंपाक. आजच्या स्वयंपाकाचा स्पेशल मेनू आहे मस्त. म्हटलेले दिवस झाले काळी भाजी खाल्ली नाही, तर मस्त कांदा वगैरे भाजून मस्त काळा असा मस्त मसाला काढलेला आहे मी. तर आज करणार आहे मी काळा फ्लावर. त्याच्यासाठी फ्लावर आधीच मी शिजून घेतलेला आहे मीठ वगैरे टाकून मस्त. तर म्हटलं एकदा पाहुण्यांना चहा द्यावा. हे पहा मस्त चहा उकळ आहे. तुरुबाळ, ए बच्चा, बच्चा माझा रुसून गेलाय, कारण तिला लागली होती भूक. ती मागाशीच मला चहा मागत होती, पण तिला म्हटलं थांब थोड्या वेळाने देते, लगेच चहा पिऊ नको. म्हटलं स्वयंपाक झाला तर चहा ऐवजी डायरेक्ट जेवणच करीन. पण मला थोडा वेळ झाला दादूला झोपी लावता लावता, तिचा मूड जरा ऑफ झालाय. मग तिला म्हटलं चला चहा पाव देते थोडा वेळ, मग तिचा चहा पावचा नाश्ता होऊन जाईल आणि पाहुण्यांचा पण चहा पिऊन येईल. खरं मामा आले म्हणून चहा केलाय, नाही तर मी आता डायरेक्ट स्वयंपाकच करून तिला जेवायला वाढणार होते. सहसा ती सकाळी शाळेत लवकर जाते ना बसनी, तर चहा प्यायची सवय नाही तिला. आणि मग मी तिला त्याच्यामुळे सुट्टीच्या दिवशी पण चहा देत नाही. एका दिवशी होतं तिचं मन, तर त्याच्यामध्ये दूध ओतून देते, म्हणजे कसं चहा पाव खाईन, दूध चहा. आणि थोड्या वेळाने जेवायच्या टायमिंगपर्यंत चहा पाव जिरून जाईन तिचा. चला पाहुण्यांना एकदा आता चहा देऊन येते मी. दिदू बाळ, ए राणी, तेल तापत आलंय, गॅस चालू करून दिलाय. ए स्वीटा चल ना बच्चा, धर तुला चहा पाव. रुसूबाई ग माझी, हळूच एवढं खाल्लं भाजी पोळी खायची थोड्या वेळाने, मी लगेच स्वयंपाक करते. गॅस कमी करते. आले बाळा, दादू उठला. हा घ्या गरम गरम चहा. कसा झाला प्रवास?
मस्त.
कितीच्या गाडीन बसले ते?
हो, लवकर निघालो होतो, पण काय त्या हे काय त्या
मी म्हटलं होतं आधी भाजी टाकून घ्यावा, पण आता दादू उठलाय, गॅस बंदच करावा लागेल मला. आले का बाळ?
उठला का दादू?
हा मग न्हाऊ बिऊ घालून झोपी लावलं होतं माझ्या बच्च्याला. Good morning. त्याला आंघोळ घालून झोपी लावलं होतं गुण घालून. कोण आलंय ते बघ,
अरे कोण आहे रे?
कोण आलं रे?
हा?
रडत होता ग बाई.
कोण आलं दादू?
अरे कोण आहे?
चला मी दादूला आता एकदा आवरून त्याला गंध पावडर करून झोपी लावलं होतं. दादू कसं बघतोय? आहा, कोण पाहुणे आले रे? चला मंडळी, आता दादूला जरा कपडे वगैरे घालून घेते. अगं बाई, जारावर ठेवायचं राहील. ओ दोन मिनिटं जारला हात लावू लागाल या ना.
हात लावायचं म्हणजे उचलायचं आहे.
वर उचलायचा का तुम्ही हात लावायला? मग लावला हात येऊन.
शब्दशः अर्थ नाही घेत जायचं. धरा चला भरेल तो.
तो अवघडच आहे बुवा. असं म्हणलं उचलू लागाय, अगं त्याला म्हणते उचलू लागायला या, हे काय जरा हात लावायला या.
हात हात लावू लागायचे असं असं.
हा.
चला दादू आता नादी लागलाय, आता घेते भाजी करून एकदा. आलं लसूणची पेस्ट तापले तेलात, आलं लसूणची पेस्ट आधी टाकून घेते. त्यात थोडंसं कच्चं खोबरं पण टाकलं तर मस्त टेस्ट येते काळ्या भाजीला. कच्चं खोबरं असल्यावर थोडीशी कोथिंबीर. काळी भाजी लई दिवसातून खाऊ राहिलो, कमी मसाल्याची असली का मस्त लागते. तशी काळी भाजी पाट्यावरची खाल्ली गेले भरला ती पाट्यावर वाटलेला मसाला. आता काय <laughs> आधुनिक पद्धती आलेल्या आहेत, मिक्सर मिक्सर थोडे थोडे आहे ते मसाले. आणि मग मस्तपैकी छान बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर तेलातच टाकते मी, म्हणजे कसं तरी आली का भाजीला वरतून कोथिंबीरची टेस्ट मस्त लागते, तेलात चांगली परतली का. आणि त्याच्यानंतर आपला हा काळा मसाला, काळा मसाला मस्त कांदे बिंदे भाजून काढलेला आहे. कांदे डायरेक्ट गॅसवर भाजले, ते कापून तव्यावर भाजल्यावर टेस्ट वेगळी येते आणि डायरेक्ट जाळावरती म्हणजे गॅसवर भाजली का टेस्ट वेगळी येते काळ्या भाजीची. मी त्याच्यामुळं सहसा म्हणजे याच्यावरती भाजून नाही घेत कांदा, तव्यावरती डायरेक्ट गॅसवरती भाजून घेते. मिक्सरचं भांडं धुवून घ्यायचं म्हणजे मसाला वाट व्हायला जात नाही. तुम्ही घेता का नाही मंडळी? आज लग्न आहे काय ना बाई, लागलंय डीजे वाजायला. इथून आमच्या जवळ मंगल कार्यालय जवळ आहे. तेल जरा कमीच टाकले भाजीला, कसं लई तेलाच्या भाज्या पण शरीरासाठी हानिकारक असतात. नॉर्मल थोडीशी तरी येण्यापुरतं तेल टाकलेलं आहे मी.
भाजी भारी झाली, पण मीठ जरा कमी आहे. तिच्या पप्पांना वरून मीठ घेतलेलं चालत नाही, त्यांचं म्हणणं काय मीठ टाकायचं ते भाजीतच टाकायचं. त्याच्यामुळे मग मी भाजी जी आहे ती टेस्ट करूनच घेत असते. भाजीला जर मीठ कमी असलं तरी पण ते वरतून मीठ घेतलं नाही घेत नाहीत, आणि घेतलं तरी पण सेंदवून मीठच घेते भाजीत. एकदा टेस्ट करून बघू आपण.
<clears throat> काळी भाजी खायला मजा तेव्हाच येते जेव्हा त्याच्या संग मस्त छान अशा बाजरीच्या भाकरी असतील. तर मस्त आता बाजरीच्या भाकरी करते मी. एकदा याला उकळी आली त्याला पलीकडच्या गॅसवर ठेवून मस्त छान भाकरी करायला घेते.
मस्त छान अशी आता भाजीला उकळी आलेली आहे, तर भाजीचा गॅस करते मी आता बदली. आणि इधर रखेंगे अभी हम तवा, जिस पे करेंगे हम अच्छी अच्छी रोटियां. मंडळी, तुम्ही बाजरीच्या भाकरी करताना बाजरीचं पीठ एक खटी मळून ठेवता की एक एक भाकरीचं मळता? मी ते एक एक भाकरीचंच मळते. जेव्हा मी पहिल्यांदा नवीन भाकरी करायला शिकत होते तेव्हा मी एक खटी पीठ मळून ठेवत होते आणि जेव्हा एक एक भाकर थापायची ते घ्यायचं ना असं हातावर मळायचं आणि मग त्याच्यानंतर भाकर थापायची. मम्मी म्हणायची, अगं बाई अशा नाही करायच्या भाकरी, बाई पाणी लय पडलं ग. मम्मी म्हणायची असं नाही करायचं, एक एक भाकरीचं पीठ मळायचं, म्हणजे काय होतं पीठ चांगलं मळलं जातं, भाकर छान होती मस्त आणि भाकरीला छान असा पापुडा येतो. भाकर करताना जे हे पीठ मळतो आपण हे चांगलं मळून घेतलं पाहिजे असं माझी मम्मी म्हणायची. मग त्याच्यानंतर हळूहळू शिकता शिकता चांगल्या परफेक्ट भाकरी करायला लागली. कधी कधी आता मला मम्मीच्याच भाकरी आवडत नाही. बाजरीच्या भाकरीपेक्षा ज्वारीचं पीठ जेव्हा ज्वारीची भाकरी आपल्याला करायची असते आणि ज्वारीचं पीठ ज्यावेळेस मळतो ना तर ते आपल्याला जास्त असं रगडून मळावं लागतं, ते चांगलं एकजीव झालं पाहिजे तरच त्याची ज्वारीची भाकरी चांगली येते. माझी पण कधी कधी ज्वारीची भाकर तुटते, सहसा एवढी करून ज्वारीची भाकर करत नाही आम्ही, पण मग कधी मध्ये केली तर ज्वारीची भाकर करायला पातळ जर झाली तर ती मस्त छान लागते गरम गरम खायला. त्याचं पण पीठ एकदम असं एकजीव होऊन आपल्याला मळून घ्यावं लागतं. तसंच बाजरीच्या भाकरीचं पण एक एक भाकरीचं पीठ मळलं की बरं पडतं भाकरी करायला पण, भाकरी उरकतात पण आणि छान होतात मस्त, खुसखुशीत मऊ कडक होत नाहीत काय येत नाहीत. तवा तापतोय, तापलाय तापलाय, भाजीला उकळी आले आता. भाकरीचं एक वैशिष्ट्य आहे, आपण भाकर थापून करतो, ज्यावेळेस आपण चपाती थापून करतो, चप सॉरी चपाती ज्यावेळेस लाटतो तर पहिल्यांदा ज्यावेळेस आपण चपाती लाटायला घेतो ना आपले वेगवेगळे नकाशे तयार होतात. तसं भाकरीचं नाही होत, भाकरीची गोलच भाकर होती, फक्त एवढं आहे की कधी भाकर चिरते कधी तुटती, तव्यावर टाकता टाकता तुटून जाते. माझ्यासोबत नवीन नवीन लवेच असं व्हायचं, भाकर ज्यावेळेस मी शिकले आणि तव्यावर टाकायला गेले ती डायरेक्ट तुटून जायची. नंतर ना हळूहळू चुका लक्षात येत गेल्या की भाकर कशामुळे तुटली काय, आणि मग हळूहळू आता मला एकदम परफेक्ट भाकरी जमतात.
तव्यावरती मी मसाला भाजला होता, त्याच्यामुळे तवा तेलकट झालाय. आणि भाकर कशी इकडं इकडं डान्स करते बघा, एका जागेवर थांबणार बाई. दुसऱ्या भाकरीला नाही होणार असं, कारण मग ते तेल जे आहे पहिलं तव्यावरचं ते पी भाकर घेऊन टाकेन सगळं. तर दुसरी भाकर मळायला घेते. मस्त छान अशी भाकर मी आता गॅसवरती भाजून घेते. एकदम चुलीवरच्या भाकरीसारखी भाकर होती माझी. हे बघा मंडळी कशी झाली भाकर. मग कडक कडक मस्त पापड आलाय तिला. एक तव्यावरची भाकर भाजेपर्यंत इकडं उंडा बिंडा आपला रेडी पाहिजे, म्हणजे इकडे भाकर तापेपर्यंत परत तवा चांगला तापतो आणि भाकर चांगली पचती, चांगली भाजली जाते. चला आता घेते रपा रपा भाकरी थापून. चला मंडळी, आता भाकरी बिकरी झाल्यात करून, म्हटलं आता एकदा भांडे घासावे, मग जेवण करायला बसावा. स्वयंपाक करता करता बराच बराच टाइम गेलाय. एकदा दोनदा दादूकडे पण जाऊन आले, त्याच्यामुळं मस्त आता भांडे एकदा घासून घेते. भांडे झाले आम्हाला मस्त छान अशी मेहंदी काढायची आहे. मेहंदीचं नियोजन तसं काल रात्रीचंच होतं, पण नेमकं काय झालं, काल तुरबाळ गेलेलं होतं ट्रिपला. सकाळी आठ वाजता एक वन डे पिकनिक होती त्यांची, आणि सकाळी गेली ती साडेसात वाजता घरातून निघाली आणि रात्री आली आठ साडेआठ वाजता. त्याच्यानंतर मग जेवणं खावणं, तसे जेवण आम्ही नंतर केले. विराजदादाच्या पण हातावर मेहंदी काढायची होती, मग विराजदादाच्या दोन्ही हातावर मेहंदी काढून दिली. काकीच्या, Trupti च्या काकीच्या म्हणजे वैशुताईंच्या हातावर एका हातावर काढली, त्याने एका हातावर मी काढीन. मग त्रुबाच्या पण एका हातावर काढून दिली. मला मेहंदी काढायची तर दादू उठला, मग दादूला झोपी लावलं. म्हटलं आता एकदा जेवण करावा. जेवण झालं, परत विचार केला आपण जर आता मेहंदी काढीत बसलो, दादू उठल्यावर काय करायचं रात्रीचं. म्हटलं नको, त्याच्यापेक्षा आपण दिवसा मेहंदी काढू, दिवसा कसं त्याला नादी वगैरे लावता येतं. त्याच्यामुळं मग मी कॅन्सल केलं. म्हटलं आता पटापट आवरावर मेहंदी काढून घेऊ. मेहंदी काय एक दीड तास ठेवली तरी मस्त रंगती माझी, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. मी आता एकदा मस्तपैकी पटापटा भांडे घासून घेते.
तर मंडळी आता घरातले कामं बिमं माझे सगळे आवरलेत. म्हटलं चला मेहंदी काढून घ्यावा. तुरुबाळाच्या हातावर मेहंदी झाल्यावर Trupti चे पप्पा म्हटले मला पण मेहंदी काढायची आहे आणि त्याच्यानंतर मग माझा नंबर आहे. म्हटलं आता दादू जरा नादी लागलाय, इथून काढायची इथून काढायची, तोपर्यंत आपण घेऊ मेहंदी काढून.
मग इथं कसं आहे?
असंच काढू सेम.
हा, पण या आता सारखी नको काढू.
रात्री मस्त थोडी वेगळी.
हा हा मम्मा, तुला निवे मॅम माहिती का?
हे फुल सेम काढते ना. हा हा
अगं ते अगं ते तक्ते मॅम संग नाही जात का?
हा हा हा
त्या त्या निवे मॅम आहे.
हम्म.
अगं त्यांनी त्या दिवशी मला काल विचारलं होतं बसमध्ये, काय ना तुझी मम्मी तुझी तुला इतक्या सकाळी सकाळी वेण्या काढून घाल कसं काय घालून देते? त्यांना म्हणलं ती ना टाइम काढून घालून देते. मग मॅमने विचारलं काय ना तुला तू काय पार्लरचा कोर्स करेल का? त्यांना म्हणलं नाही.
अगं येडे मग पार्लरचा कोर्स झालेला आहे.
हा का?
मग तो मेकअप चा हेअरस्टाईल कस काय घाली ते मग मी
हा, अगं ते पण आहेच.
मग माझ्या लग्नाच्या आधीच घात केलेला आहे मी पार्लरचा कोर्स.
हम्म. पण मी तर
फक्त तेवढे आता प्रॅक्टिस नाही राहिलेली.
पण आता मी आहे ना बाबा, मी काही कोर्स बिर्स नाही करणार. मी मी त्यापासूनच शिकून घेणार.
का मग? अरे हा अरे <laughs>
मग तुम्हाला असं शिकवशील नाही, असं करायचंय, असं करायचंय, असं करायचंय.
हा ना.
हा, मग तिकडं काय मग कोर्स काय तिकडं डायरेक्ट असं घालायचं राहतं,
हम्म, हुशार आहे तू. हा कसं?
डायरेक्ट विणी बिनी घालून द्यायची राहते. अजून तर मला आहे ना गोंडा धरता येतो मोठा, पण त्याचा रबर पण बांधता नाही येत.
हा. हम्म, शिकशील ना हळूहळू.
माझ्या मैत्रिणीचाही बांधता नाही येत, तर मी काय करू?
हम्म, मी तो म्हणणं काय तुला पार्लरची कोर्स करायची गरज नाही बा, तू माझ्याकडूनच शिकशील ना.
हा हा,
मी शिकवेन मी तुला मोठी झाल्यावर.
त्या दिवशी इथं उभी रेष, उभी उभी रेष काढ.
हा कळ लागली रे बाबा.
मला झोप येते इथं खाली झोपलं का?
थांब थांब थांब, झोपू नको दम.
आणि मग आता मी काढून झाले की लगेच नाही झोप हवेत उडून.
आता तू मेहंदी काढून झाली लगेच पप्पा येते आणि पाय आता इथं मेहंदी काढायला.
मी बघणार आहे ना पपडीची कपडीची.
मस्त छान सुंदर डिझाईन काढू. हम्म?
मग फक्त यस टी लिही ना, यस आणि टी, पी आणि बी.
हम्म. असं करू का? ए बी सी डी लिहू का की
ए गप्प एक एकच अक्षर लिहायला लावलंय.
<laughs> याच्यात लिहू का?
हे बघ इथं ही इथं हा इथं टी ली, इथं बी ली, इथं
बर. पप्पाचं आणि माझं एका कप्प्यात लिहिते आणि एक इथं तीनच काढले ना ग मी पाकळ्या.
हं. मग चार चौथी वाली
इथं हे बघ, इथं तुझं काढते आधी. हा हे बघ टी. हम्म, दादाचं यस.
टी
बस का?
हा.
इथं माझा पी, इथं बी. ओके.
हम्म.
ए आवरलं का नाही अजून? माझ्या हातावर काढायची कालपासून इथेच हातो मेहंदी चालू आहे राव. हा
एकच हात झालाय माझा, स्वतःच्या दोन्ही पण हातावर काढायचे तर मी काय करू मग?
रात्री एक हात काढला ना.
काय आले आवरत, तिचे बोट रंगवले की लगेच तुम्हाला काढते आता.
हे चावले मला. आता.
दादा झोपलाय आता आहे ना, अशी गंमत होणार तुमच्या दोघांच्या हातावर मेहंदी काढूच तरी का
आपो काय
हम्म.
दादा उठणार आहे. मला आता परत आज रात्रीच मेहंदी काढावं लागते काय ना. मी नुसती नाही का बोट रंगवणार आहे आणि इथं गोल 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 गोळे काढणार आहे मस्त. तो ते बोट मागून रंगवली का ग मी?
पण अं, मला मेहंदी काढताना की इथं काहीतरी गोधडी हात मी झोपत
हा
तू जो <laughs> काय हौस आहे पण मेहंदी काढायची मग
होतो. <laughs> मेहंदी काढायची.
हा रंगवलेली ना मागून पण.
एवढं. तुला जाय पप्पांना बोल, पप्पाला म्हणा तुमचं आसन लावलंय म्हणा. घ्या स्थानापन्न व्हा तुमचा. <laughs> काय आक
अगं आई ग.
काय आकट बाई.
यांच्यासाठी पारी तर झोपायला केलंय मम्मी कवाची.
अगं माझ्या भावाचा नवरा आहे.
पा ना बा, आता पा कशी झोपली, कवाची झोप येत होती मला तर मेहंदी काढताना, आणि हे इकडं झोपले.
ए इथून काढ ना अशी.
कुठून तुम्ही काय पोरगी काय?
इथून तिच्या हातावर पण कुठून काढली?
अगं
अहो त्या नवरदेवाच्या हातावर सुद्धा इथून मेहंदी नसन, तळ हातावरच काढी ते.
अगं मम्मा, अगं मम्मा
हा का?
मग
काय ना मग काय पण जीवा भावाचा नवरा आहे ना तो.
<laughs> लयच कालाची आहे ग तू. अगं माणसाला कालू हातावर नसते काढीत, फक्त तळ हातावर काढीत असते.
हं, काय ग?
तिकडं पाय चमटवलं ते ना आता मेहंदी. हो
मी नाही चंपवले,
नाही चमटाला मीच मीच पुढे घेतली.
ते माझ्याकडून चुकून झालं, ते असं झालं.
पण ती मेहंदी वेगळीच वाळायची भाऊ.
कोणती? ती नॅचरल राहती, याच्यामध्ये थोडं हे राहतं ना मिक्स.
ती
होममेड होती वाटतं ना ती मेहंदी,
अगं
हा
कोणा बारीक बारीक होते.
अगं झाली का नाही का तुमची मेहंदी काढून?
<laughs>
बाई मा एकाच हातावर काढ भाऊ, लय हाताला कळ लागायची.
कटाळ आहे का?
कटळलं नाही का? ते मित्राचा फोन आलता, त्याला जायचं काय तरी टोकरी उचलू लागायला.
हा का, बरं
हम्म.
अरे वा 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 वा.
आहे. मग निदान माहीत तरी आता मेहंदी होईन आता. मी तर म्हणलं माझ्या संध्याकाळीच नंबर आहे आता. आले आवरत.
अगं मम्मी
म- मी तिकडून आलो काढ ना मग दुसऱ्या हात तो तुला वेळ भेटला तर.
चांगली काढली. हा तर होय सुकट मग एक काढीन ना तुमची.
मंडळी भला भले का मेहंदी पहा बरं
<laughs>
चांगली दिसते
बा आपले
दिसते का?
काय?
बोबडे बोबडे काका,
मी भारी दिसती.
पहा ना आपले बोबडे बोबडे काका.
हो हे पा कशी मंडळी
मला काय बरं टिक्के टिक्के.
मम्मी
लागन बर का असे.
अरे ते तुला काढ ना. होशी का
अयो कळा ग, थांबा बाई पाणी. मग एकाच हात झाला, एक हात राहिला तर मग एक हात कोण काढीन उजव्या.
मी काढून घ्या पेक्षा
अं, घ्या चला, एक हात झाला बस झाला. मंडळी कशी दिसती सांगा मला. चला आता घेतो आवरून यांच्या हातात.
ए
थांबा ना एक मिनिट, सरळ ना घेतो मेहंदी काढून, परत संध्याकाळी निघायची तयारी करायची आहे. आम्ही काही लॉगला आज हळदीचा व्हिडिओ काढणार नाही, कारण हळदीला आम्ही इथून जाणारच सहा वाजता आहे गाय पिळल्यानंतर. आणि रात्रीचा कसं दादू पण सोबत आहे, तिथे गेल्यावर पण व्हिडिओ काढणं शक्य नाही आहे रात्रीचा. तर चला, अहो इथं फोड येतो, फोडीत होते.
काय
त्या फोडामुळे
चला मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका.
ते पण आता सकाळपासूनचा व्हिडिओ.
अंदर काढ मेहंदी.
बाय.
Bye bye.